पुष्कळ वेळा हा प्रश्न विचारतात का मेनोपॉज नंतर फायब्रॉइड निघून जातात का? तर त्याचं उत्तर आहे, निघून जात नाहीत, पण हळूहळू छोटे होतात. कारण फायब्रॉइडना वाढण्यासाठी इस्ट्रोजन हार्मोन लागतं आणि मेनोपॉजच्या नंतर इस्ट्रोजन हार्मोन काही शरीरात बनत नाही, त्यामुळे ते हळूहळू हळूहळू छोटे होत जातात. मग ह्यांना ऑपरेशनची गरज आहे का? तर बहुतेक वेळा नाही. पण मेनोपॉज नंतरसुद्धा जर ब्लिडिंग होत असेल, काही कॅन्सरची आपल्याला शक्यता वाटत असेल किंवा फायब्रॉइड इतकं मोठं आहे की त्याचा प्रेशर सिम्पटम्स येत असतील, म्हणजे काय की युरिनला जाताना असं जडपणा जाणवणं, मोशनला ती साफ न होणं, असे जर सिम्पटम्स असतील किंवा फायब्रॉइड छोटं व्हायच्याऐवजी मोठं होत असेल तर मात्र आपण काढायचा सल्ला देतो. पण मेनोपॉज नंतरचं ब्लिडिंग हे नॉर्मल नसतं किंवा हे इग्नोर करायचं नसतं. आपल्याला सोनोग्राफी, MRI, endometrial biopsy करायला लागते आणि मेनली कॅन्सर रूल आऊट करायला लागतं. फायब्रॉइड्स हे काही डेंजरस नसतात, पण तरीही त्याचं इव्हॅल्युएशन करणं गरजेचं असतं.